नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला गुणाकार करण्याची एक नवीन ट्रिक सांगणार आहे आणि या ट्रिक्सने जर तुम्ही गुणाकार केला तर तो दोन ते तीन सेकंदामध्ये करणार आहात. तर आता इथे सत्याऐंशी गुणिले नव्याण्णव हा गुणाकार आहे. तर आपल्याला वरती सत्याऐंशी ही संख्या दिलेली आहे आणि या सत्याऐंशी मधून आपल्याला फक्त एक वजा करायचा आणि शिल्लक राहतात इथं शहाऐंशी आणि या नऊ मधून हे आठ वजा करायचे, शिल्लक राहतात एक. या नऊ मधून हे सहा वजा करायचे, शिल्लक राहतात तीन. म्हणजेच आपलं या गुणाकाराचं हे उत्तर आलं. त्यानंतर आता दुसरा गुणाकार आहे त्र्याहत्तर गुणिले नव्याण्णव. तर इथे आपल्याला संख्या दिलेली आहे त्र्याहत्तर. त्र्याहत्तर मधून एक वजा करायचा, शिल्लक राहतात बहात्तर आणि नववामधून सात गेले, शिल्लक राहिले दोन. नववामधून दोन गेले, शिल्लक राहिले सात. तर हेच आपलं काय आलं, ग-, गुणाकाराचं उत्तर आलं. सहाशे सदोतीस गुणिले नऊशे नव्याण्णव हा गुणाकार गुणाकार आहे. तर या गुणाकारामध्ये फक्त आपल्याला वरच्या संख्येमधून एक वजा करायचा. सहाशे सदोतीस मधून एक वजा केल्यावर सहाशे छत्तीस शिल्लक राहिले. त्यानंतर नववामधून सहा गेले, तीन शिल्लक राहिले. नऊ मधून तीन गेले, सहा शिल्लक राहिले. नऊ मधून तीन गेले, सहा शिल्लक राहिले. हेच आपलं काय आलं, या गुणाकाराचं उत्तर आलं.